समोर उपस्थित असलेले सर्व मतदार बंधूंनो, मी तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी आलो, मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो. येणाऱ्या 20 तारखेला मला 2014लाही तुम्ही आशीर्वाद दिला, 2019लाही दिला, आता पुन्हा 20 तारखेला 2024 मध्ये मला आशीर्वाद देऊन तिसऱ्यांदा तुमची सालदारकी चांगली करावा याच्यासाठी आशीर्वाद पाहिजे. तो आशीर्वाद तुम्ही देणारच, पण मी नम्रपणे विनंती करतो, आपण इथं काही मतं वाया घातली, किती गेले पाण्याला? इथं 200 म्हणजे 300. एक भाऊ हात जोडतो, पाय पडतो, तुम्ही पाण्याला आणलेलं आमचीच नटबोल्ट ढिले झाले घसरपट्टी.
आता नाही होणार ना ते, आता झाली तर लाभ होते ना.
मी तुमचे पाय पडतो, माफी मागतो, आमचं चुकलं असेल. मी मारुतीच्या मंदिरासमोर तुमचे नाक घाशील, हो बाया नका.
इकडे आम्हाला बी वाया जाऊ नका.
नाही, चेअरमनला सगळं माहिती होणार होतं. चेअरमन होते काही ठिकाणी ज्येष्ठ आहे, या दोन ठिकाणी ज्येष्ठ होते, काही ठिकाणी पोरासोबत म्हातारी बी होते.
आता 20 चे काढा तुम्ही.
नाही ठीक आहे, भावना होत्या, जनभावना होत्या, मी समजू शकलो. 300 मत काँग्रेसला किती गेले, भाजपला किती आले? 242 आणि 300 किती झाले? एवढे आपल्याला पडू शकते पहा, बरोबर आहे. आता कोण कोण होते जरा हातमाल चेहरे पाहून देत ना, लई जोरात धोतली होती आमची. आपलेच होते ना सगळे, कुठे आपले
सगळे आपलेच सगळे आपलेच आहे ना.
आता आहे का सगळे? चेअरमन तुम्ही हातवर करा, मग सगळे करते.
मी हे काय मी वर
हे वर करा, पाणीवाले हातवर करा.
मी वर राहत करतो पहिलं कोणाला उभं राहतो वाटल्यास.
तुम्ही बी होते का?
आता आम्ही ऐकतो, नंतर तुम्ही आमचं ऐका फक्त. आता ऐकतो आम्ही, नंतर आम्ही
नाही नाही, बोलून देतो.
नाही नाही, बोल द्या त्याला, बोल द्या ना,
हे बघा,
नाही, बरोबर आहे ना मग.
बोल द्या, बोला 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 ना.
आता नाही ऐकणार मग, आता आम्ही ऐकतो, नंतर तुम्ही बी ऐकलं पाहिजे आमचं.
ए भाऊ, हो भाऊ, माझी तुम्हाला हात जोडून पाय पडून विनंती, 300 मतं जोक नाही. एक खासदार 48 मतांना रवींद्र वायकर निवडून आला, 48 मतं फक्त. एक आमदारकीची निवडणूक आहे, एक एक मताला महत्व आहे.
एक एक मताला अरे मी वारकरी आमदार आहे, सप्त्यावाला आहे, माझ्या विरुद्ध बोलायला काहीच नाही. काय बोलते त्या टक्केवारी घेते, हप्ते घेते, पण आज विचारानं सांगाव नारायण कुचे, अरे कालचा खासदार तुम्ही निवडून दिला, लाज घातली, रामगिरी बाबाला अटक करा म्हणतो. अरे वारकरी समुदायाची माणसे, संत महात्मा, संतांची भूमी, महात्म्यांची भूमी महाराष्ट्रामध्ये. या संतांच्या भूमीमध्ये जर संतांवर जर वार होत असेल आणि त्यांना जर संरक्षण मिळत नसेल तर ह्या विकृती करणाऱ्या महाविकास आघाडीला लात मारून टाकले असतील. काय खासदारावर पत्र दिला, दुसरं पत्र दिलं, माझ्या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकरी बांधवांचे फळबीज विम्याची चौकशी करा म्हणून. तुम्ही लय इमानदारीची अवलाद आहे. हा? अरे ह्या शेतकऱ्याच्या जीवावर छत्रपती शिवाजी महाराज म्हटले होते, माझ्या शेतकऱ्याच्या जर देठाला धक्का जरी लागला तर या जर आता मी कदापि ते सहन करणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराज. हे खासदार का तुमचे जीवावर निवडून आले ना, जर तुमचे मत जर हेच कमळाला पडले असते दादाची वेळेस 500 लीड आली असती दादा, 400 आली असती नाही. याचा कधीतरी विचार केला पाहिजे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा महाराष्ट्र संत महात्म्यांचा आहे. आपण याचा कधी विचार केला? काँग्रेसवाला मत यायचे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार भारतीय जनता पार्टी. अरे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राज्य घटना कुणी मायचा लाल बदलू शकत नाही, हे सुद्धा ध्यानात ठेवलं पाहिजे. निवडणुका येत्या जात्या, तुम्ही महापुरुषांना संतांना कलंक लावतात, जातीपातीचं राजकारण करतात आणि मतं घेतात. अरे आम्ही तसं राजकारण नाही केलं, मी वारकरी संप्रदायातला आमदार. अरे आताचा उमेदवार तर तुम्ही पाहिलं ना सकाळ संध्याचा, तुम्हाला कळलं. निवडणुका येत्या जात्या, आपली माणसं आपण जपली पाहिजे, कुणी जपणार नाही. सोपं नाही कोणती गोष्ट. निवडणुका 5 वर्षाला होतात, पण एखादा निर्णय जर चुकला ना आयुष्यभर ते भोगावं लागतात, हे ध्यानात ठेवलं. काय चुका झाल्या असेल तुम्ही कानं धरा ना आमची. ठीक आहे, तुम्ही रोष व्यक्त केला पाण्याला, मान्य आहे मला. आम्ही काय मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे? तुम्ही उपोषणाला बसले, तुम्ही मुंबई शिट्ट्या कमी करा बुवा. तुम्ही जिरे जिरे गेले पाटलाकडे, मी 100 वेळेस गेलो. आमचं मराठा समाजाला आरक्षणाला आमचा पाठिंबाच आहे, पुढेही राहणार आणि आम्ही तुमच्या सोबत. हे जाहीरपणे सांगतो, मी चोरून नाही सांगेल. आणि मी माझं जाहीर चॅलेंज आहे महाविकास आघाडीला, 15 मिनिटं 10 मिनिटं आरक्षणावर बोला. सुरुवात कोणी केली आरक्षण मिळावं मराठा समाजाला म्हणून? अण्णासाहेब पाटील स्वर्गवासी झाले 1982. स्वतः डोळ्या घालून सनी स्वतःला संपून घेतला. अरे हा महाराष्ट्र स्वाभिमानी मराठा, हा महाराष्ट्र स्वाभिमानी माणसांचा आहे. पण एखाद्या मोठ्या माणसाला तुम्ही गेली 35 वर्ष 40 वर्ष रावसाहेब दानवे पाटलाला तळ हातासारखं झेललं आणि आज त्यांना खाली ओढलं. नुकसान रावसाहेब दानवे पाटलाचं नाही, नुकसान झालं या जिल्ह्याचं आणि ह्या मराठवाड्याचं, माझ्या भोकरदनचं नाव जालन्याच्या नाही तर देशाच्या नकाशावर नेण्याचं काम तुमच्यामुळे दादाचं झालं होतं. आपण याचा कुठेतरी कोणीतरी विचार केला? आज काय चाललंय? काय उमेदवार क्वालिटी होत्या? काय क्वालिटी? अरे मी तर जाहीर सांगतो, मी शिवणार आहे, तुमचं कापणार आहे.